प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्य पदार्थाचा मोठा साठा अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी Vaijapur तालुक्यातील वाकला येथून जप्त केला आहे. बुधवार तारीख सोळा रोजी दुपारच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली असून या कारवाईमध्ये वाहनासह एकूण पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोपनीय बातमीदाराच्या मार्फत मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने अन्न सुरक्षा अधिकारी प्रज्ञा सुरसे यांनी वाकला येथे बुधवारी ही कारवाई केली आहे. यावेळी आयशर क्रमांक एम एच वीस ई एल सोळा चौऱ्याऐंशी वाहनातून मोठ्या प्रमाणावर प्रतिबंधित पदार्थाची वाहतूक होत असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पथकाने सदर वाहन थांबवून तपासणी सुरू केली. यावेळी चालक मनोज बन्सीलाल सोनी वय पंचेचाळीस वर्षे राहणार वाकला हा तेथून पथकाची नजर चुकून पसार झाला. पथकाने बारा लाखांच्या वाहनासह गुटखा व तंबाखू असा एकूण चौदा लाख सत्त्याण्णव हजार तीनशे चौसष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणात शिऊर पोलीस ठाण्यात रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनिरीक्षक ओगले हे अधिक तपास करीत आहेत.